Zee मराठीवरील प्रेक्षकांची आवडती मालिका म्हणजे navri mile hitlerla. या मालिकेने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. मालिकेतील एजे लीलाची जोडी सुद्धा प्रेक्षकांना खूप आवडते. सध्या मालिकेत एजे लीलाच्या प्रेमात पडलाय. मात्र लीला आणि एजेच्या लव्ह स्टोरीमध्ये सध्या मन्याची एंट्री झाली आहे. त्यामुळे त्यांची लव्ह स्टोरी कोणतं नवीन वळण घेणार याकडेच चाहत्यांचं लक्ष लागू नये. मात्र तुम्हाला माहिती आहे का, या मालिकेचे अनेक छोटे फॅन्स सुद्धा आहेत. अशाच एका फॅनचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय.
आई, किती वाजले?
अकरा.
नाही, मला अ, लक्षात का नाही करून अ, दिलीस? अ, मला एजीची सिरियल बघायची होती.
कुठली सिरियल?
एजीची.
एजेच्या सिरियल मधलं तुला काय कळतंय?
मला सगळे आवडते.
उद्या बघ.
नाही नाही नाही, आता मी कशात बघू?
झी फाय ऍप मध्ये बघ.
नाही नाही नाही, त्यांना काय छोट दिसतंय.
मग कुठं बघायचं तुला? आणि एजेच्या सिरियल मधलं एवढं काय आवडतं तुला?
मला खूप छान वाटत.
काय छान वाटतंय?
मला छान वाटतंय एजीचं सिरियल.
एजेची सिरियल छान वाटत्या? कोण आवडते तुला? कोण आवडते एजेच्या सिरियल मधली, लीला का एजे?
लीला.
आणि एजे आवडत नाही?
आणि एजे पण आवडते.
दोघं पण आवडतात?
हा.
भेटायचं तुला एजेला आणि लीलाला?
हा.
या छोट्या फॅनप्रमाणे तुम्हीही navri mile hitlerla या मालिकेचे फॅन आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.